तुझ्या सावलीत जावो जन्म Swami राया, जन्म Swami राया.
ज्योतिषशास्त्रानुसार शमीचे झाड हे शनी ग्रहाशी संबंधित आहे. शनीची साडेसाती, महादशा किंवा कुंडलीत शनी ग्रहाची असलेली स्थिती यानुसार शमीच्या झाडाचे काही उपाय करायला सांगितले जातात. शमीच्या झाडाची नित्यपूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. जर शनिदोषाचा प्रभाव कमी करायचा असेल तर प्रत्येक शनिवारी शनी महाराजांना शमीच्या झाडाची पाने अर्पण करा. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या अडचणी दूर होतात. संध्याकाळी शमीच्या झाडाखाली दिवा लावून त्याची पूजा केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. त्याचबरोबर पंचेचाळीस दिवस रोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर दूर होतात. जर कोणाच्या विवाहात अडथळे येत असतील तर त्यांनी हा उपाय नक्की करा. नोकरी, व्यवसायात प्रगतीसाठी सुद्धा शमी वृक्ष लावणे अतिशय शुभ मानले जाते. जर तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी घरातून बाहेर जात असाल तर शमी वृक्षाचे दर्शन घेऊन बाहेर पडा. असे केल्याने त्या कामात तुम्हाला यश नक्की मिळते. शमीच्या वृक्षाला अग्निगर्भशमी असेही म्हणतात. शमीच्या समिधा होमासाठी आवश्यक असतात. त्यांच्या घर्षणातून अग्नी निर्माण होते. गणपती बाप्पाला सुद्धा शमीपत्र प्रिय आहेत, त्यामुळेच त्यांच्या पूजेत नेहमी शमीपत्र असावेत असे म्हटले जाते. कुंडलीतील शनी ग्रहाची स्थिती अशुभ झाल्यास त्याला भाग्याची साथ मिळत नाही आणि त्यामुळे सतत अडचणी येत असतात. म्हणूनच शनिदोष दूर करण्यासाठी शमीच्या झाडाचे उपाय केल्याने नक्की लाभ होतो. ज्यांच्या दारात शमीचे वृक्ष असते त्यांना कधीही वास्तुदोष होत नाही. घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचे झाड लावू शकता. कोणत्याही शुभ दिवशी हे झाड आपल्या दारात लावून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने शनिदोषापासून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. श्री Swami समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.